अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज संकष्टी चतुर्थी आहे. बघा, संकष्टी जिच्या नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी, संकट पळवून लावणारी, आपल्या आयुष्यात असणारी कितीही मोठं संकट असेल तर ती दूर करणारी. ज्या घरात संकष्टीचं व्रत धरलं जातं त्या घरात नेहमीच गणपती बाप्पांची कृपा राहते. ज्या घरातील एक जरी सदस्य संकष्टीचं व्रत धरतो त्या घराची संकटांपासून मुक्ती होत राहते. बघा, संकष्टीचं व्रत हे गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की गणपती बाप्पा ज्यांना आपण दुःख हर्ता म्हणतो, ज्यांना आपण संकट हर्ता म्हणतो, कारण ते दुःख संकट दूर करतात आणि भक्तांच्या आयुष्यात ते सुख आणतात. आज संकष्टीचा अत्यंत पवित्र महत्त्वाचा दिवस आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी व्रत धरलं असेल तर बऱ्याच लोकांना इच्छा असूनही व्रत धरणं शक्यही झालं नसेल. अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज खूप काही किंवा खूप जास्त असं काहीच नाही, तर फक्त एक छोटासा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आज संकष्टीच्या दिवशी तुम्ही ही एक वस्तू गणपती बाप्पांना अर्पण केली, बाप्पांच्या समोर ठेवली तर तुमच्या आयुष्यात असणारी संकट विघ्न दूर होतील, शत्रुपीडा नष्ट होईल. सर्व जे काही तुमच्या आयुष्यात दोष असतील, त्रास किंवा कोणाची नजर लागलेली असेल, कोणाचे काही श्राप लागलेले असेल, सतत तुमच्या मागे कोणाची कटकट असेल, सतत कोणीतरी तुम्हाला त्रास देत असेल, बाहेरील बाधा किंवा वाईट शक्ती, अशा सगळ्या बाधांचा आणि वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी बघा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी कुठलाही तुम्ही करू शकता. सकाळ ते अगदी संध्याकाळ या कुठल्याही वेळात. सगळ्यात पहिली गोष्ट किंवा सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. समजा खूप प्रयत्न करूनही आजूबाजूला कुठेच गणपती बाप्पाचं मंदिर नसेल आणि जर आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मग तुम्ही आपल्या देवघरात असणाऱ्या मूर्तीच्या जवळ बसून हा उपाय केला तरीही चालेल, पण अगोदर मंदिर शोधा, समजा नसेल तर मग घरी करा. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट जी लागणार आहे ती म्हणजे लिंबू.
गोल असणारं पिवळं, खूप हिरवं किंवा खूप पिवळं असं नाही, मध्यम हिरवं पिवळं असं असणारं छानपैकी एक लिंबू तुम्हालाच आपल्या घरी आणायचे. ऑलरेडी तुम्ही बाजारातून लिंबू आणलेली आहे, तुम्ही त्यातलंच लिंबू घेतलं तरीही चालेल. जे कुठलं लिंबू तुमच्याकडे आहे ते लिंबू स्वच्छ पाण्याने धुवायचे. पाण्यामध्ये बुडवा, थोडं झटका, थोडं सुकवा. त्यानंतर त्या लिंबाच्या वरती sketch pen, marker pen, glitter किंवा तुमच्याकडे जर शेंदूर असेल, भगवा शेंदूर, तर तो शेंदूर जे काही तुमच्याकडे असेल त्याने तुम्हाला त्या लिंबाच्या वरती तुमच्या आयुष्यात असणारी बाधा, जो त्रास होतोय किंवा जी इच्छा असेल ते लिहायचं आहे. समजा माझ्या आयुष्यात खूप कर्ज झालेलं आहे, खूप प्रयत्न करतोय पण कर्जातून मुक्तीच होत नाहीये, तर तुम्हाला त्या लिंबावरती कर्जमुक्ती असं लिहायचं आहे. समजा तुमच्या आयुष्यात खूप नजरबाधा त्रास देत आहे, काहीही झालं की नजर लागते, काहीही झालं की नजर लागते, तर तुम्हाला त्या लिंबावरती नजरबाधा लिहायचं आहे. एखादा शत्रू खूप त्रास देत असेल, काहीही केलं त्या शत्रूचा त्रास कमी होत नसेल, तर तुम्हाला त्या लिंबावरती शत्रुपीडा असं लिहायचं आहे. म्हणजे जी पण आपली इच्छा असेल ती इच्छा फक्त तुम्हाला त्या लिंबावरती लिहायची आहे. आणि हे जे लिंबू आहे हे तुम्हाला आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन बाप्पांचं स्मरण करून ओम गण गणपते नमो नमः किंवा गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष किंवा संकटमोचन स्तोत्र, जे काही तुम्हाला जी काही तुम्हाला सेवा येत असेल ती गणपती बाप्पांची सेवा करून हे जे लिंबू आहे हे गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या पाठीमागे ठेवायचं आहे. तुम्ही मंदिरातही नेऊन ठेवू शकता किंवा देवघरात मूर्ती असेल तर तुम्ही त्या मूर्तीच्या पाठीमागे ठेवू शकता. आता हा उपाय केल्यानंतर आज संपूर्ण रात्रभर हे लिंबू तिथेच ठेवायचे. मंदिरात ठेवल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी तिथले ब्राह्मण वगैरे जे काही ते निर्माल्यात किंवा कुठे टाकून देतील. पण जर तुम्ही घरी हा उपाय केलेला असेल तर दुसऱ्या दिवशी रात्रभर तिथेच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी हे लिंबू उचलायचं, वाहतं पाणी कुठे आजूबाजूला असेल त्यात सोडून द्यायचं, किंवा जर तुमच्या आजूबाजूला कुठे नदी असेल किंवा आजूबाजूला कुठेही एखादं मोठं तीर्थक्षेत्र असेल तर त्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी हे लिंबू सोडून यायचं. नाही तर मग निर्माल्य जिथे तुम्ही टाकता त्या निर्माल्यात तुम्ही टाकून दिलं तरी चालेल. हा पहिला उपाय. बघा, सगळ्यांनाच माहिती असेल की लिंबू जे बाधा, संकट, क्लेश हे सगळं दूर करण्यासाठी किती प्रभावी असतं. जसं अभिमंत्रित केलेलं हे लिंबू तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीपाठी ठेवाल किंवा गणपती बाप्पांच्या मूर्ती शेजारी ठेवाल आणि जेव्हा हे लिंबू तुम्ही घराच्या बाहेर काढाल तर त्यासोबत तुमच्या घरात असणारी सगळी पीडा, दुःख, क्लेश सगळं घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये सुख यायला लागेल.
हा उपाय तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करू शकतात किंवा अगदी एक चतुर्थी केला तरीही चालेल. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. हा जो दुसरा उपाय आहे यासाठी तुम्हाला लागणार आहे जायफळ. एक छान जायफळ घ्यायचं आहे, घरात असेल तेच घेतलं तरीही चालेल. गणपती बाप्पांच्या सेवांमध्ये जायफळ हे खूप प्रभावी मानलं जातं, म्हणून एक जायफळ घ्यायचं आहे आणि हे जायफळ लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायचं आहे. कागद असेल कागदात बांधलं तरीही चालेल. कापड किंवा कागद जे तुम्ही घेतलेलं आहे त्यामध्ये हे जायफळ बांधून झालं की त्याच्यानंतर याची पुडी किंवा जी पोटली तयार होईल ही घेऊन तुम्हाला कुठल्याही गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहे. तिळीचा एक दिवा जो असतो तो गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला लावायचा आहे. तिळीचा नसेल, जे कुठलं तेल असेल चालेल, त्याचा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. उदबत्ती ओवाळायची आहे. गणपती बाप्पांना दोनही हातांनी नमस्कार करायचा आहे, प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर जे जायफळ तुम्ही घेऊन गेलेले आहात कापडात बांधून ते गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करून इच्छा सांगून ते जायफळ घरी येत असताना पुन्हा परत आणायचं आहे. लाल कापडात बांधलेलं हे जायफळ, इच्छा व्यक्त केलेलं हे जायफळ तुम्हाला आज संकष्टीपासून तुमच्या सोबत तुमच्या जवळ ठेवायचं आहे. जसं हे जायफळ तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवाल, बघा तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या, अपूर्ण असणाऱ्या ज्या इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील, कामातील अडथळे दूर होतील, गणपती बाप्पांची कृपा राहील आणि अखंड तुमच्यासोबत गणपती बाप्पांची जी शक्ती आहे ती नेहमीच राहील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. दोघांपैकी कुठलाही एक करा, पण नक्की करा. आणि आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.